नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण B S C nursing admission process संदर्भाने सविस्तर माहिती घेणार आहोत. ज्याही विद्यार्थ्यांनी M H C E T nursing दोन हजार पंचवीसची परीक्षा दिली होती, अशा विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने हा फार महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल. या व्हिडिओमध्ये आपण बी एस सी नर्सिंगचे राऊंड कशा प्रकारे होतात, रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होईल, तसेच महाराष्ट्रामध्ये एकूण बी एस सी नर्सिंगच्या किती जागा उपलब्ध आहेत व एकूण किती राऊंड होत असतात, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच बी एस सी नर्सिंग प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी balaji educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण बी एस सी नर्सिंग प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होऊ शकते या संदर्भाने थोडक्यात माहिती घेऊ. तर तुम्ही या ठिकाणी ही लास्ट इयरची नोटीस पाहू शकता. अशा प्रकारची नोटीस आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काही बी एस सी नर्सिंगचे ॲडमिशन आहेत ते सुरू होत असतात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ही मागील वर्षीची नोटीस आहे. सर्वात अगोदर आपल्याला जे काही इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे ते मिळत असतं. ते मिळाल्यानंतर जे काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहेत, फीस पेमेंट आहे, ती प्रोसेस सुरू होत असते. मागील वर्षीचा जर आपण विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ऑगस्ट महिन्यामध्ये जे काही बी एस सी नर्सिंगचे ॲडमिशन आहेत ते सुरू झालेले होते. परंतु यावर्षी एवढा डिले होणार नाही. साधारण जूनपर्यंत जे काही बी एस सी नर्सिंगची प्रवेश प्रक्रिया आहे ती सुरू होण्याची शक्यता आहे. या संदर्भाने ऑफिशियल अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. त्यानंतर जर महाराष्ट्रामध्ये बी एस सी नर्सिंगचे एकूण किती राऊंड होतात या संदर्भाने आपण माहिती पाहिली तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जवळपास सहा ते सात बी एस सी नर्सिंगचे जे काही ऑनलाईन राऊंड आहेत ते होत असतात. हे राऊंड जे काही गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत तसेच सेमी गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट कॉलेजेससाठी होत असतात. त्यामुळे जर तुमचे पर्सेंटाईल जस्ट क्वालिफाय देखील असतील तरीसुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बी एस सी नर्सिंग या कोर्समध्ये ॲडमिशन मिळण्याची शक्यता राहू शकते.
त्यानंतर जर आपण महाराष्ट्रातील एकूण बी एस सी नर्सिंगचे कॉलेजेस पाहिले तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये जे काही गव्हर्नमेंट बी एस सी नर्सिंगचे कॉलेज आहेत त्या कॉलेजेसची संख्या सहा आहे व या कॉलेजेसमध्ये एकूण तीनशे जागा रिक्त असतात व या जागांवर विद्यार्थी स्टेट कोटा तसेच जो काही ऑल इंडिया कोटाचा काउन्सिलिंग प्रोसेस आहे त्यामार्फत ॲडमिशन घेऊ शकतात. त्यानंतर जर आपण महाराष्ट्रातील प्रायव्हेट बी एस सी नर्सिंग कॉलेजेसची संख्या पाहिली तर महाराष्ट्रामध्ये एकूण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोनशे एकवीस प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजेस आहेत व या कॉलेजेसमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकतो अकरा हजार आठशे वीस जागा रिक्त असतात. त्यामुळे जर तुमचा पर्सेंटाईल इवन क्वालिफाय देखील असेल तरीसुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बी एस सी नर्सिंग या कोर्ससाठी ॲडमिशन मिळू शकतं, कारण महाराष्ट्रामध्ये ज्या काही बी एस सी नर्सिंगच्या जागा आहेत त्या खूप जास्त असतात व या जागा भरण्यासाठी जे काही विद्यार्थी जस्ट क्वालिफाय आहेत त्या विद्यार्थ्यांना देखील राऊंड मार्फत ॲडमिशन मिळण्याची दाट शक्यता राहते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही बी एस सी नर्सिंगची ॲडमिशन प्रोसेस आहे. यामध्ये आपण रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होऊ शकतात, एकूण राऊंड किती होत असतात, तसेच महाराष्ट्रामध्ये बी एस सी नर्सिंगचे कॉलेजेस किती आहेत व या कॉलेजेसमध्ये एकूण किती जागा उपलब्ध आहेत ही माहिती घेतलेली आहे. या अनुषंगाने जर तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच या अनुषंगाने जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या नोंदणीपासून ते ॲडमिशनपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. या अनुषंगाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.